माधुरी सखी मंचच्या ज्या माधुरी ताई आहेत ते आता लाईव्ह घेत आहेत आणि त्या खूप रडत आहेत. तर जे सखी मंचमधील सखे असतील किंवा जे बंधू असतील सखे, तर त्यांना कळकळीची विनंती करते, त्यांच्या घराच्या शेजारी किंवा नाशिकमध्ये जर कोण राहणारा असेल तिथं आसपास, तर त्यांनी प्लीज प्लीज पटकन त्यांच्या घरी जा, कारण त्या खूप एकट्या पडलेल्या आहेत. त्या खूप स्वतःला एकट्या समजत आहेत आणि त्या खूप लाईव्हला रडत आहेत. ह्यासाठी मी पटकन हा व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर कसं आहे, त्या स्वतःला कमजोर समजायला लागलेल्या आहेत आता. त्या खूप म्हणजे वैतागलेल्या आहेत. ज्या काही घाणेरड्या बायका आहेत त्यांना जे कोणी काही त्रास देत आहे, मला तर काही त्याची सविस्तर माहिती नाही की त्यांना कोण त्रास देत आहे, पण त्या लाईव्हमध्ये आत्ता सांगत होत्या. तर त्यांनी कुठलाच चुकीचा निर्णय घ्यायच्या आधी कुणीतरी जा आणि त्यांना समजावा प्लीज. कारण आपण लांबून सपोर्ट करण्यात किंवा आम्ही तुमच्या पाठीशी आहोत, तुम्ही घाबरू नका म्हणण्यापेक्षा जर ते त्यांच्या शेजारी कोण राहत असेल तर अशा वेळेला त्यांच्या जवळ जाऊन त्यांना हिंमत देण्याचं काम करा प्लीज, कारण त्याची गरज आहे आता. त्या खूप रडत आहेत, एकतर लाईव्हला चेहरा पण दाखवत नाहीत आणि मेन म्हणजे त्यांचा नंबर पण नाही किंवा सखी मंचमधल्या कुणाचाच माझ्याकडे नंबर नाही की मी कॉल करून सांगेल की तुम्ही माधुरीताईच्या घरी जा म्हणून. आवाज त्यांच्या पोरीचा बड्डे आहे, बड्डेचं शॉपिंग करायला ते गेलेले नाही, त्यांची मुलगी सकाळपासून लहान लेकरू आहे हो त्यांच्यासोबत. विचार करा ह्या गोष्टीचा आणि कुणीतरी पटकन जा. आपण फक्त व्हिडिओमध्ये किंवा कमेंटमध्ये म्हणतो ना की आम्ही तुमच्यासोबत आहे, तुम्ही घाबरू नका, ह्यापेक्षा गरजेचं आहे ते आता एकट्या स्वतःला म्हणजे स्वतःला एकट्या आहे असं समजायला लागलेले आहेत. त्या खूप वैतागल्यात ह्या लोकांच्या त्रासाला. पोलीस स्टेशन त्यांच्यावरचे जे काही खोट्या केसेस असतील, हे जे काही प्रकार आहेत त्याला त्या खूप वैतागल्यात, कारण हे त्यांच्या सहनशीलतेच्या बाहेर गेलेलं आहे. आणि माधुरीताई म्हणजे इतकं सहन करतात सगळं ना, शांततेचं प्रतीक आहे त्या म्हणजे. पण आज त्यांच्या ही सगळं ना कंट्रोलच्या बाहेर गेलंय, त्यांना सहन होत नाही म्हणून त्या ओरडून ओरडून रडत आहेत, लाईव्हला सगळं सांगत आहेत. तर मी कोण त्यांच्या शेजारी पाजारी आसपास कुठं राहत असेल ना, त्यांच्या सखी मंचमध्ये असेल किंवा जरी तुम्ही त्यांच्या सखी मंचमध्ये नसाल, माझा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत असेल, जी कोण त्यांच्या शेजारी पाजारी राहणारा असेल, तर प्लीज एक कळकळीचे हात जोडून विनंती करते, माधुरीताईला आत्ता कुणाची तरी गरज आहे, कुणीतरी समजवण्याची गरज आहे. तुम्ही त्यांच्या घरी जा आणि त्यांना थोडंसं समजवा, कारण त्या खूप आक्रोश करत आहेत, स्वतःला खूप त्रास करून घेत आहेत. आणि माधुरीताईला एक कळकळीची विनंती करते, माधुरीताई जे तुम्हाला त्रास देतात ना त्यांना हेच करायचंय, तुम्हाला तोडायचंय, कारण तुम्ही तुटल्याशिवाय हार मानणार नाहीत हे त्यांना माहिती आहे चांगलंच. तुम्ही संघर्ष करतात, तुम्ही लढत आहेत, म्हणून त्यांना तोडायचं आहे. तर तुम्ही तुटून जाऊ नका आणि तुटून जाऊन कुठलाही चुकीचा निर्णय घेऊ नका. तुम्ही जे म्हणले ना माझ्या मैतीवर किंवा मी मेलेनंतर न्याय, अहो मेलेनंतर न्याय कुणालाच भेटत नसतो. ओ संतोष भैया देशमुखाची एवढी घाण हत्या केली, त्यांना लवकर न्याय भेटत आहे का?
मग विचार करा ना, मेल्यानंतर न्याय नसतो भेटत, जिवंतपणे न्याय मिळवावा लागतो. आणि तो न्याय मिळवण्यासाठी तुम्हाला खूप काही काटे टोचणार आहेत, खूप काही सहन करावं लागणार आहे. आणि जे लोक तुम्हाला नावं ठेवतात म्हणताय, तुम्ही घाण कमेंट करताय म्हणताय, जे घाण बोलतात म्हणताय ना, अहो अशा भुंकणाऱ्या कुत्र्याकडे लक्षच नका देऊ. तुम्ही एक वाघीण आहेत हे विसरू नका. तुम्ही आत्ता जरी घरात एकटे असले ना तर स्वतःला नेहमी जाणीव करून द्या की मी एक वाघीण आहे, मी हार मानणार नाही. तुम्हाला एक उदाहरण सांगते, सावित्रीबाई फुले त्यांनी जेव्हा शाळा चालू केली ना तर त्यांच्यावर चिखलफेक, दगडफेक सगळं केलं, पण त्यांनी ते सहन केलं आणि महिलांनी शिकलं पाहिजे, साक्षर बनलं पाहिजे ह्यासाठी प्रयत्न केलेत. मग तुम्ही हा विचार का नाही करत? तुम्ही असे चुकीचे निर्णय घेऊ नका आणि मरण्याच्या गोष्टी करू नका, कारण तुम्ही मेलेनं तुम्हाला वाटतं का कुणाला काय फरक पडणार आहे? आणि अशा लोकांना तर हेच पाहिजे. उलट नंतर हे लोक म्हणणार झाले की बघा आमचं बरोबर होतं आणि तिनं चुकीची होती म्हणून स्वतःला संपवलं. म्हणून सांगते माधुरीताई, हे जे चार लोक तुमच्यावर भुंकतात त्यांच्याकडे तुम्ही का लक्ष देताय? अहो एकीकडे चार लोक भुंकणारे आहेत आणि 4000 लोक तुमचं कौतुक करणारे आहेत. 4000 लोकांना तुमच्यावर गर्व वाटतो. 4000 लोकांना माहिती आहे ना की सखी मंचच्या माधुरीताई सत्य, निरागस आणि शांत स्वभावाच्या आहेत, त्या कुणावरही अन्याय करणार नाहीत. त्यांना अशा कुटाण्यात फसवलं जात आहे, त्यांना शब्दात पकडून फसवलं जात आहे, त्यांच्यावर जाणून बुजून केसेस केल्या जात आहेत. आणि मला सांगा माधुरीताई, जेही तुम्हाला त्रास देतात ना तुमच्या नातलग आहेत, ना पाहुणे आहेत, ना तुमच्या घरातले आहेत, मग अशा बाहेरच्या लोकांचा तुम्ही का त्रास करून घेताय? स्वतःला इतकं एकटं एकटं का जाणवून घ्यायला लागलेत? अहो तुम्ही वाघीण आहेत, एका वाघिणीनं हारायचं नसतं, हरवायचं असतं. तुम्हाला माहितीच आहे ना, माझ्यावरही विनाकारण लांछन लावलं गेलं होतं, माझ्याही चारित्र्यावर विनाकारण आरोप केले गेले होते, पण मी हार मानली नाही, मी जशास तसे उत्तरं दिले. म्हणून परत एकदा तुम्हाला सांगते, तुम्ही हार मानू नका. काही दिवस तुम्हाला ह्या गोष्टीचा त्रास होईलही कदाचित. अहो देव सुटलेले नाहीत हो काही अशा नालायक लोकांच्या त्रासातून, राजे महाराजे सुटलेले नाहीत अशा नालायक लोकांच्या त्रासातून. आपण तर सामान्य माणसं आहोत, हा विचार करून चला. तुम्ही सगळ्याला समजावून सांगणाऱ्या माधुरीताई, आज तुम्ही हारून गेलेत आणि ते इतक्या लवकर. मान्य आहे ना, तुम्ही खूप त्रास सहन केला, तुम्ही सगळं सहन केलं, पण तुम्ही असं तुटून जाणं हा पर्याय नाही. आणि त्यांना हेच पाहिजे, त्यांना बघायचंय, तुम्ही रडायलेलं बघायचंय, तुम्हाला त्रास व्हायला बघायचंय, तुम्ही तुटलेलं बघायचंय. तुमच्या मुलीचा बर्थडे आहे, आनंदाने तुम्ही शॉपिंगला जावा, त्याचे व्हिडिओ टाका, त्यांना दाखवा मी हारणार इथली नाही आणि मी लाईफ खूप एन्जॉय करते. कसं असतं तुम्हाला सांगू का माधुरीताई, पडलेल्या भिंतीच्या विटा पण लोक सोडत नाहीत.
पडलेल्या भिंतीच्या विटा पण सोडत नाहीत. त्यामुळं परत एकदा सांगते, कधीच आपण पडायचं नाही, नाहीतर आपले तुकडे तुकडे सुद्धा लोक सोडणार नाहीत, हे लक्षात घ्या. आणि काही जे तुमच्या विरोधातले जे असे लोक आहेत ना तुमच्यावर कटकारस्थान करणारे, त्या लोकांना हेच पाहिजे. पुढचा व्यक्ती किती बी ताकदबाज असू द्या माधुरीताई, तुम्ही सत्याच्या मार्गाने चालताय ना, कधी ना कधी खोट्याला सत्यासमोर झुकावं लागतं. म्हणून सांगते, हार मानू नका. ही असे जी घारगिदाड आहेत ना, काही दिवस ही टोचा मारायला बघतात, काही दिवस ही लचके तोडायला बघतात, पण तुम्ही गरुड आहेत. तुम्ही एकदा का गरुड झेप घेतली ना तर ह्यांच्या सगळ्याच्या झोपा उडतील. तुम्हाला त्रास होईल काही दिवस या सगळ्या गोष्टीचा, पण शेवटी न्याय तुमच्या बाजूने होणार आहे, हे लक्षात असू द्या. आणि असं स्वतःला त्रास करून घेऊन जेव्हा तुम्ही लाईव्हला दाखवलं तर ते लोक लाईव्ह बघत असले तर त्यांना मनात किती आनंद वाटत असेल हा विचार करा. ते किती खुश होत असतील की दाखवलं ना हिला आम्ही काय आहोत, हा विचार ते करत असतील. तर असं कधीच करू नका. त्यांना ना त्यांच्याच भाषेत त्यांच्याच पद्धतीत उत्तर द्या माधुरीताई. अहो तुम्ही पूर्ण सखी मंच बांधून ठेवलाय, तुमच्या पाठीशी एक मंच उभा आहे, तुमच्या सख्या उभा आहेत, तुमचे सखे उभे आहेत, तुम्ही घाबरताय कुणाला मग? आणि तुम्ही असं रडले ना त्या लोकांना काय फरक पडणार आहे का? तुम्ही असं स्वतःला एवढा त्रास करून घेतले ना काय फरक पडणार आहे का? त्यांना तेच करायचंय, तुम्हाला तोडायचंय. त्यांना माहिती आहे तुम्ही तुटल्याशिवाय हार मानणार नाहीत. म्हणून परत एकदा सांगते माधुरीताई, तुम्ही रडणं बंद करा आणि तुमची लाईव्ह बंद करा. कारण कसं आहे, ह्या लोकांना तेच पाहिजे. आणि मी एक कळकळीची विनंती परत एकदा करते, माधुरीताईच्या शेजारी पाजारी कोण राहत असेल, माझा व्हिडिओ तिथपर्यंत पोहोचला असेल तर प्लीज माधुरीताईच्या घरी जा, त्यांना आधार द्या, त्यांची समज काढा, त्यांना समजून सांगा. अरे वाघीण नाही ती, संघर्ष करते आणि तिनं काय प्रॉपर्टी कमवण्यासाठी किंवा कुठल्या गोष्टीसाठी संघर्ष नाही करत हो, तिच्या स्वतःच्या चारित्र्यासाठी, तिच्या स्वतःच्या लाईफसाठी संघर्ष करते बिचारी. एक सांगू का, आज माधुरीताईने काही केलं ना तर सत्तेची हार आहे. एक महिला एवढं तळतळून रडतीये, एक महिला एवढी वैतागली आहे जीवाला, मग त्या महिलेवर अन्याय करणाऱ्या लोकांना थोड्या पण लाजा वाटत नाही तो. आज तिच्या जीवाचा किती आक्रोश होतोय, तिला सहन नाही होत, आणि तरी पण ह्या लोकांनी लाजा सोडल्यासारखं वागतात. पण असो माधुरीताई, मला काय प्रकरण आहे तुमच्यावर, का केसेस आहेत ना, खरंच मला काय कुठलं माहिती नाही. मी ह्या आधी पण बोलले होते आणि तुमचा माझा कधी समोरासमोर संपर्क झाला नाही, पण आज जेव्हा तुमचं लाईव्ह पाहिलं ना तेव्हा मला खूप वाईट वाटलं, म्हणून मी हा व्हिडिओ बनवत आहे. तर माधुरीताई परत एकदा सांगते, हारून जाऊ नका. एक साधं उदाहरण आहे, तुम्हाला माहिती आहे ना, आपल्या घरातली किंवा कुठलीही आपण पैसे देऊन मूर्ती विकत घेतो, पण जेव्हा ती मूर्ती तुटते ना ती मूर्ती झाडाखाली कुठं ना कुठं फेकली जाते. मग एक विचार करा, मूर्ती देवाची असून सुद्धा जर मूर्ती तुटली तर तिला लोक फेकून देतात. म्हणून तुम्हाला सांगते, तुम्ही तुटून जाऊ नका. जोपर्यंत तुम्ही तुटत नाहीत ना तोपर्यंत ती लोक घाबरलेली आहेत. पण जेव्हा तुम्ही तुटाल तेव्हा त्या लोकांच्या मनासारखं होणार आहे, त्या लोकांची आणखीन हिंमत वाढणार आहे. म्हणून परत एकदा सांगते माधुरीताई, तुटून जाऊ नका. अहो खूप जनता तुमच्या पाठीशी आहे, खूप जनता तुमच्या पाठीशी आहे. आणि संघर्ष नाही करता मिळालेलं यश म्हणजे यश नसतं. त्यासाठी सांगते की तुम्ही मान्य संघर्ष करत आहात, तुम्हाला आता सहन नाही होत, पण तुम्हाला सहन करावं लागेल. जे तुमच्या विरोधात जे काही मुठभर लोक आहेत त्यांना तुम्हाला दाखवून द्यावं लागेल की तुम्ही खऱ्या आहेत. आणि समाजाला सांगायची गरज नाही माधुरीताई तुम्ही खरे आहेत. तुम्हाला आक्रोश करून घ्यायची किंवा त्या काय कमेंट करतात ह्याच्याकडे दुर्लक्ष करा, कारण त्यांच्या कमेंटवरून, त्यांच्या बोलण्यावरून त्यांची लायकी कळती जनतेला. त्यामुळं परत एकदा सांगते माधुरीताई, शांत व्हा, स्वतःला सावरा. तुम्ही वाघीण आहेत, तुम्ही कायर नाहीत. आणि त्या लोकांना पण दाखवून द्या आणि तुटून जाऊ नका. त्या लोकांना हेच पाहिजे, त्यांना तुम्हाला तोडायचंच, हे लक्षात असू द्या. आणि परत एकदा मी विनंती करते, माधुरीताईच्या शेजारी जर त्यांच्या सखी मंचमध्ये कोण सखी असेल किंवा एखादा दादा असेल सखा किंवा कोण त्यांच्या ओळखीतला आसपास असेल तर प्लीज त्यांच्या पटकन घरी जा, त्यांना समजवा आणि त्यांच्या मुलीचा बड्डे करायला त्यांना प्रोत्साहन द्या. आणि माधुरीताई, तुमच्या मुलीच्या बड्डेसाठी हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तुमच्या मुलीला आणि तुम्हाला शिवनेरीची श्रीमंती, रायगडाची भव्यता, पुरंदराची दिव्यता, सिंहगडाची शौर्यता आणि सह्याद्रीची उंची लाभो, हीच शिवचरणी प्रार्थना. आणि परत एकदा सांगते की माधुरीताई शांत व्हा आणि बड्डे एन्जॉय करा.